आज आपण बनवतोय कैरीचा साखर गूळ वापरून केलेला मुरांबा. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हा घरी केलेला मुरांबा लहान मुलांना पोळी ब्रेडसोबत lunchbox ला देऊ शकता. चला तर वळूयात कृतीकडे. दोन मोठ्या कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेऊयात. त्यानंतर पिलरच्या साहाय्याने सालं काढून घेऊयात आणि एका ताटात किसणी घेऊन कैरी किसून घेऊयात. शक्यतो लांबट किस पडेल अशा प्रकारे कैरी कैरी पकडूयात. इकडे कढईत एक मोठा चमचा तूप घेतले. कैरीचा किस त्यावर घालून थोडी परतून घेऊयात. त्यात दोन लवंगा आणि दालचिनी घालूयात. यांचा स्वाद मुरांब्यात छान चव वाढवतो. आता आपण एक वाटी साखर घालूयात. थोडं परतून घेऊयात. साखर हळूहळू वितळायला लागेल. एक वाटी कैरीचा किस असेल तर सव्वा वाटी साखर लागते. या रेशोने तुम्ही कितीही कैऱ्यांची कितीही क्वांटिटीचा मुरांबा बनवू शकता. पाव वाटी किसलेला गूळ यात मिश्रणात घालूयात. साखर व गूळ वितळायला लागले की थोडे मिश्रण सैल होते. दहा मिनिटे शिजवून थोड्या वेळातच मिश्रण घट्ट दिसायला लागेल. मिश्रण जास्त सुकं करायचं नाही. शिजल्यावर त्यावर मस्त तकाकी येते. शेवटी एक चमचा वेलची पावडर आणि चार ते पाच केशरच्या काड्या घालूयात. केशर घालणं ऑप्शनल आहे. अशा प्रकारे मुरांबा तयार करून घेऊयात. थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवूयात. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. बाहेरच्या रूम टेम्परेचरलाही हा मुरांबा वर्षभर टिकतो. तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. मुलांसाठी जामपेक्षा घरगुती ही रेसिपी जास्त चांगली. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी आणखी कोणत्या वेगळ्या पद्धतीने करता ते कमेंटमध्ये सांगा.